तुम्ही कधी पोहे न वापरता पोहे बनवले आहेत का? बरं, बनवले नसतील पण कधी खाल्ले आहे का? आणि खाल्लेही नसतील तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आज आपण जराही पोह्यांचा वापर न करता कांदा पोहे बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी, खायला तितकीच चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी. त्याचसोबत नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी झटपट 10 मिनिटात तयार होणारे अप्पे. यामध्ये जराही डाळ तांदूळ वापरलेली नाही किंवा रवा पोहे देखील वापरलेले नाही. मग चला बनवूया आजच्या या रेसिपी. अवघ्या 10 मिनिटात तयार होणारे नाश्त्याचे पदार्थ. सुरुवातीला बनवूया कांदा पोहे. पॅनमध्ये 3 चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच एक छोटी वाटी आणि चमच्याने मोजून घ्याल तर 4 ते 5 चमचे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे तेलावर चांगले परतवून घ्यायचे, त्याचा रंग बदलेपर्यंत परतवून घेतले. हवं असेल तर नुसते भाजूनही घेऊ शकता किंवा मग तुम्ही फोडणीमध्येही घालू शकता. पण शेंगदाणे असे परतवून घेतले आणि पोहे खाताना सगळ्यात शेवटी घातले की शेंगदाणे खायला मस्त असे क्रंची लागतात. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. आता हे तेलावर चांगलं परतवून घेऊ. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. कांदा खूप जास्त वेळ परतवून घ्यायचा नाही, अगदी काळसर होईपर्यंत हलकासा मऊ झाला की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. जर तुम्हाला मिरच्या आवडत नसेल तर लाल तिखटही वापरू शकता आणि लहान मुलं खाणार असाल तर मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आता पुन्हा आपण 1 ते 2 मिनिटं हे चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. एक छोट्या आकाराचा बारीक चिरून टोमॅटो घ्यायचा आणि तोही या फोडणीमध्येच घालायचा. टोमॅटो अगदी 1 मिनिटासाठी छान परतून घेतला. जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये गाजर, हिरवे वाटाणे, मका किंवा बटाटाही वापरू शकता. यावर झाकण ठेवायचं, एक वाफ काढून घ्यायची म्हणजे टोमॅटो छान मऊ होईल. आता एक वाफ काढून घेतल्यानंतर पुन्हा हे चांगलं परतवून घ्यायचं. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा. चवीनुसार मीठ घालून घेतलं, पाव चमचा मीठ, पाव चमचा घातली आहे हळद. फोडणी तर तयार झाली, पण आजचे कांदा पोहे अतिशय वेगळे, ज्यामध्ये पोह्यांचा वापर केलेला नाही. पोह्यांऐवजी आपण घेणार आहोत oats. तर इथे मी 1 कप oats घेतले आहेत. oats मध्ये भरपूर फायबर आणि कॅल्शियम असतं आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ जो रोजच्या आहारामध्ये जरूर खावा. तर 1 कप oats घेतले आहेत, ते लगेचच फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. oats तुम्हाला डीमार्ट, रिलायन्स मार्ट किंवा कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतील. फोडणीमध्ये oats व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यावर अगदी 1 ते 2 चमचेच पाणी घालून घ्यायचं, म्हणजे oats हलकेसे मऊ होतील, कारण वेगळे असे आपण धुवून यामध्ये घातलेले नाही. oats जर धुवून घातले तर त्याचा अगदी लगदा होईल, मोकळे सळसळीत असे पोहे तयार होणार नाहीत. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं, 2 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतर बघाल तर मऊ असे हे oats होतात, खूप जास्त लगदाही होत नाही आणि आपण रोजचे पोहे जसे बनवतो अगदी तसेच पोहे तयार होतात. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
अगदी झटपट साधी सोपी अशी ही पोह्यांची रेसिपी. त्यानंतर यावर भरपूर कोथिंबीर घालायची. तळलेले जे शेंगदाणे होते ते सगळ्यात शेवटी घालायचे. गॅस मात्र बंद करायचा आणि आता यामध्ये घालणार आहोत अगदी 1 ते 2 चमचे लिंबाचा रस. गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचे आणि तयार आहे पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी, ती म्हणजे पोहे. हे पोहे खायला तर पौष्टिक आहे, बनवायलाही सोपे आणि पचायला अगदी हलके. बऱ्याच वेळा आपण नेहमीचे जे पोहे खातो ते खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, पण हे पोहे खाल्ल्यानंतर कसलाही त्रास होणार नाही. नाश्त्यासाठी गरमागरम कांदा पोहे तर तयार झाले, पण मुलांच्या डब्यामध्ये अवघे 10 मिनिटात तयार होणारे अप्पे आज आपण बनवणार आहोत, ते देखील oats पासून. तर त्यासाठी 1 कप oats घेतले आहेत. बॅटरला हलकंसं बाइंडिंग यावं म्हणून त्यामध्ये फक्त 2 चमचे घालायचं आहे बेसन पीठ. रवा, पोहे, तांदळाचं पीठ किंवा कोणतेही वेगळे पदार्थ वापरण्याची गरज नाही. चवीनुसार मीठ घालायचं. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदाही घालून घेतला. त्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडासा गाजर किसून घातला आहे. त्याऐवजी तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हिरव्या पालेभाज्या वापरू शकता, जसं की पालक अगदी बारीक चिरून घालायचा. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या भाज्या देखील यामध्ये घालून अप्पे बनवू शकता. आता बॅटर भिजवण्यासाठी 1 कप पाणी घेतलं होतं. पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि बॅटर भिजवायचं आहे. खूप पातळसर करायचं नाही. संपूर्ण बॅटर भिजवण्यासाठी मला 0.75 कप पाणी लागलं. अप्पे बनवण्यासाठीचं हे मिश्रण तर तयार झालं आणि बघाल तर थोडंसं घट्टसरच आहे. अजून चविष्ट हे अप्पे लागावे यासाठी त्यावर खमंग अशी फोडणी घालायची. तर 2 चमचे तेल कडकडीत गरम झालं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडासा हिंग घालून घेतला आणि लगेचच ही गरमागरम फोडणी या मिश्रणावर घालून घ्यायची. मग बघा अप्प्याची चव अप्रतिम लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 5 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे सगळे पदार्थ छान एकजीव होतील आणि जे oats आहे ते देखील मऊ होतात, नरम होतात. त्यामुळेच अगदी 5 मिनिटं आपण हे असंच झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर लगेचच त्याचे अप्पे बनवायला घेऊ. 5 मिनिटांनंतर अप्पे बनवायला घ्यायचे आहे. अप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल, बटर किंवा तूपही घालू शकता आणि तयार केलेलं जे मिश्रण आहे ते या पात्रामध्ये घालून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा. 5 मिनिटं वाफ काढून घेतली म्हणजे मिश्रण छान शिजलं जाईल आणि मस्त असे अप्पे तयार होतात. दुसऱ्या बाजूनेही पलटवून घ्यायचे. सगळे अप्पे दुसऱ्या बाजूने पलटवून झाल्यानंतर पुन्हा त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेमध्ये ज्या काही भाज्या आहेत त्या देखील शिजल्या जातात. तर यावर पुन्हा झाकण ठेवूया. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग 5 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची.
दोन्ही बाजूने अप्पे छान असे खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचे आहे. हवं असेल तर वरतून पुन्हा त्यावर तुम्ही थोडंसं तेल किंवा बटर घालू शकता. मस्त खमंग अप्पे तयार झाले. बनवायला अतिशय सोपे, खायला तितकेच चविष्ट आणि पौष्टिक देखील. बघता क्षणी खावेसे वाटतील मस्त गरमागरम पौष्टिक असे हे oats चे अप्पे मुलांच्या डब्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी. तेच तेच कांदा पोहे उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि नाश्त्यासाठी डब्यासाठी काही वेगळे पदार्थ बनवायचे असेल तर या दोन्हीही रेसिपी जरूर ट्राय करा. पौष्टिक तर आहे, बनवायला देखील सोप्या, मुलं अगदी आवडीने खातील असे हे नाश्त्याचे पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.